amaravati शहरात मनपाच्या एका शाळेत एका शिक्षकानं चौदा वर्षीय विद्यार्थिनीचा विनयभंग केला. शिक्षकाला पोलिसांनी अटक केली आहे.
अमरावतीच्या फ्रेझरपुरा पोलीस ठाण्याअंतर्गत एका शाळेतील पीटीच्या शिक्षकाविरुद्ध विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एका शाळेमध्ये एक मुलगी चक्कर येऊन पडली असता या ठिकाणी विद्यार्थी गोळा झाले, तर पीटी शिक्षक त्या ठिकाणी गेले आणि या मुलीला उचलण्याच्या हेतूनं तिला बॅड टच केला अशी तक्रार या विद्यार्थिनीनं आपल्या आईकडे केली. या आईनं ही बाब प्राध्यापकांजवळ व्यक्त केली आणि शाळेतील प्राध्यापक आणि मुलीच्या आईनं फ्रेझरपुरा पोलिसात तक्रार केली. राज्यात अशा प्रकारे घडलेल्या घटना पाहता पोलिसांनी गंभीरतेनं दखल घेत आरोपी शिक्षकाला अटक केली. तर यापूर्वी सुद्धा याच विद्यार्थिनीला त्या पीटीच्या शिक्षकांनी आपण बाहेर फिरून येऊ असं सुद्धा म्हटल्याचं समोर आलं आहे. या घटनेबाबत सर्वत्र संताप व्यक्त होत आहे.
एकवीस तारखेला आपण त्याच महाविद्यालयात आपण आपली टीम पाठवली होती, एक महिला अधिकारी पाठवली होती. त्यावेळेला तिथंसुद्धा मुलांना मुलींना तिथं छेडखानीचे किंवा इतर गुन्ह्यांसंदर्भात बालकांच्या विरोधात माहिती देण्यात आली होती आणि तात्काळ ती माहिती मुख्याध्यापकांना द्यायला आणि मुख्याध्यापकांनी तात्काळ पोलीस स्टेशनला माहिती देण्यास बंधनकारक आहे अशी त्यांना माहिती दिली होती. त्याच धर्तीवर त्याच शाळेत शिकणारी मुलगी तिनं तिच्या आईला सतरा तारखेला त्यांच्या वर्गामध्ये एका मुलीला चक्कर आली होती. चक्कर येऊन ती वर्गात क्लासरूममध्ये पडली होती. त्यावेळेला सर्व विद्यार्थी जमा झाले होते, शिक्षक शिक्षिकाही जमा झाले. त्यावेळेला ह्या शिक्षकांनी विद्यार्थ्यांना बाजूला करणे, कारण त्या विद्यार्थीला श्वास घेता यावा, जिला चक्कर आली आहे तिला, त्या बाजूला करण्याच्या ह्याच्यात असताना त्यांनी नको त्या पद्धतीने स्पर्श केला. अशा तिच्या तक्रारीवरून आम्ही लागलीच गुन्हा दाखल करून आरोपीलाही तात्काळ अटक करण्यात आलेली आहे आणि पुढील आरोपीविरुद्ध आम्ही स्ट्रॉंग ॲक्शन घेत आहोत.